त्या चक्करमध्ये लागलं पण त्यांच्या हाताला. दाखवा जरा मध्ये. हे बघा, हा बघा सोनचाफा मोठा असा गावामध्ये. ऊन आहे ते बियांसाठी, याच्या बिया काढणार. ह्या बांधावरती पण हा गोंडा लावलाय. आणि हे बघा, भीमाईने पूर्ण तिच्या परत शेतामध्ये हळद लावली आहे, तिथपर्यंत पुढपर्यंत हळद.
कांचनचं झाड आम्ही रत्नागिरीवरून आणलं, गणपतीपुळेवरनं.
हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. आणि आम्ही आलो आहे आमच्या गावी आंबेतला. आता चाललो आहे आपण. आम्ही कुठे चाललो हो? हे बघा, कसरत कसरत त्यांच्या दरवाजाच्या मागे अशी कसरत आहे.
आपण आता
का पावसामुळे खूप जाम झालाय पूर्ण दरवाजा, त्याच्यामुळे तरी पण आता ओपन तरी होतो आणि बंद तरी होतो लगेच.
हे बघा आम्ही
त्या चक्करमध्ये लागलं पण त्यांच्या हाताला. दाखवा जरा मध्ये. हे बघा, हे लागलेलं दरवाजा. आणि ही बघ.
आणि हे बघा, आम्ही रत्नागिरीवरनं फुलं आणलेत आबोलीची. वाव,
पिवळा अबोली, ऑरेंज आणि एक, हा एक शोपीस वगैरे.
ऑरेंज बरीच आणलेत. आळी कांचन, हा बघा कसला फुलला आहे.
आणि हा कांचन मस्त. ते आम्ही तुम्हाला दाखवतो नंतर मग याची पुढे लावणार आहोत इकडे.
आम्ही इथे पुढेच लावणार आहे सगळी झाडं.
ते बघा, आम्ही मध्ये लावलेली झाडं किती मस्त आलेत. तुम्हाला नंतर मी जवळून दाखवेन गुलाब वगैरे.
गुलाब
आणि आता चाललोय आम्ही, हे बघा, परडी घेऊन चाललोय आम्ही फुलं आणायला देवासाठी.
आणि घमेला वगैरे झाडं लावणार आहे, कुदळ वगैरे.
भीमाईच्या शेतामध्ये तिकडे आहेत कुदळ वगैरे आणि घमेल वगैरे, ते तिकडून आम्ही घेऊन येतोय. आणि तिथूनच येताना त्यांच्या इथून फुलं घेऊन येऊ. आणि तुम्ही आज विचार करत असाल हिने साडी का घातली आहे, तर आमच्या आहे आज भावकीची पूजा, सत्यनारायणची पूजा आहे भावकीची, त्याच्यामुळे साडी घातली आहे मी. तिकडे आलो, तिथून जाऊन सर्व तयारी वगैरे करून भाजी वगैरे कापून आणि आता आम्ही चाललो आहे फुलं वगैरे. भेंडीची झाडं खल्यातली आमच्या आता सर्व उलगली आणि आम्ही छोटी छोटी याच्यावरून भेंडी घेतली मगाशी. तर भेंड्याची भाजी बनवेन मी आणि दाळची भाजी मिक्स. बघा, ही पण भोंडी गेली पूर्ण, याच्यावरून पण भाजी घेतली आम्ही. ती मगाशी घेऊन गेलो आणि त्याची भाजी आणि भेंड्याची भाजी मिक्स मला खूप आवडते, ती बनवणार होतो मी. चला आता चाललो आहे तिकडे शेतामध्ये. हा बघा, पिंक कलरचा गुलाब मस्त आला आहे. हा बघा सोनचाफा मोठा असा गावामध्ये आणि त्याच्यावरती फुलं पण येतात, त्याच्यावरती फुलं वगैरे मस्त सुगंध याचा. वरती आहेत ना.
मस्तच होता हो, फुललेला आहे माहिती आहे. मध्ये मध्ये फुललेलं.
मस्त सगळीकडे आहे.
मस्त आहे.
जास्वंद.
आणि बघा भीमाईच्या परसात इथून जायचं आहे. चला पुढे पटापट. हा वाडा आहे का त्यांचा? ओके, एकदम जवळ आहे गावामध्येच परसावन. हो, हे बघा सलदा खोलतायत आता. हे पहिले असे सर्वांकडे असायचे, परसावनाला पण असायचे.
पहिले अशी सर्दी सगळ्यांच्या सर्दी.
आता काय नसतं ते. असे पहिले सलदी सर्वांच्या परसवनाला पण असायचे आणि शेतात तर असायचे म्हणजे असायचेच. आणि बघा इकडे गवत त्यांनी हे करून ठेवलं आहे, बांधून ठेवलं आहे गुरांसाठी.
चवळीच्या शेंगा खराब झाल्या,
इकडे शेंगा आहेत बघा चवळीच्या.
ठीक लागल्या.
हे बघा, हे बघा चवळीच्या शेंगा असेच खायचे.
सगळं काय लावलं
तुम्हाला माहिती आहे, हे आम्ही असंच खायचो पहिले.
चवळ्या ना,
हा बघ, मस्त आहे. घ्या ना 2-3 जरा काढून.
काय घेतलं हातात.
हा बघा. आणि आता हे आम्ही ॲक्च्युली हे घ्यायला आलो आहे झेंडूची फुलं. हे बघा, पिवळा कलर, ऑरेंज कलर.
वाव, तो ऑरेंज पण आहे.
आणि हे बघा बावच्या. बावच्या म्हणजे गवार.
गवार.
हे आमच्याकडे गावाला बावच्या बोलतात. मस्त गावची जी ही बावच्या असतात त्या गावच्या खूप टेस्टी लागतात. बघ किती मस्त आहे. तिलकुटात तर मस्तच लागतात एकदम. बघा असं झाड असतं हे बावच्यांचं.
भीमाने सगळं लावलं.
आणि इकडे गोडबोले बघा, हे आमच्या परडीमध्ये फुलं फुटतायत गोंड्याची.
हे मस्त वाटत ऑरेंज. गावाला पहिले अख्ख्या गावात भरभरून असायच्या.
हो, आणि ते मोठा गोंडा पण एकदम मस्त बघा ना, पूर्ण ते फुललेला असतो, तो पण छान वाटतो. हा बघा गोंड्याचं झाड असा, ही पिवळा गोंडा आणि हा आहे ऑरेंज गोंडा. बघा झाड असं असतं त्याचं.
ऑरेंज म्हणा. तिकडे बरेच आहेत, सगळीकडे आहेत.
आणि शेतामध्ये पण बघा भीमाईने भेंडी लावली आहे. आता उलगली सर्व, आता नाही. बघा इकडे पण लावले भेंडी. आता ही जी जून आहे ते बियांसाठी, ह्याच्या बिया काढणार आणि ते पुढच्या वर्षासाठी ठेवून देणार. बघा अशी सुकलेले, ह्याच्यातून काढणार बिया आणि मग ते पुढच्या वर्षी टाकणार ह्याच्यामध्ये, जमिनीमध्ये पेरणार त्यांना पुढच्या वर्षी.
ते पण दाखव. पेंडा पेंडा का हे पेंडा.
हा बघा, आणि ही आहे हा पेंडा असं व्यवस्थित ठेवला आहे. हा वर्षभरासाठी गुरांना होतो हा पेंडा. हा बघा, गवत, त्याला आम्ही पेंडा बोलतो. तर झाकण बिकण व्यवस्थित पद्धतीने ठेवून दिल्या.
आम्हाला पोपटीसाठी घेऊन
आता उद्या पोपटीसाठी इथूनच पेंडा घेऊन जाऊ. बघा, पूर्ण शेतामध्ये गोंड्याची झाडं. बघा गोंड्या, सुंदर वाटते बघा, मस्त भारी वाटते सर्व, जबरदस्त. एक एक असं एकदम मोठा मोठा पण गोंडा असतो, पण किती सुंदर बघा. आणि हा पूर्ण भीमाईचं शेत आहे. चिक्कूचं झाड पण आहे तिथे लावले भीमाईने. चिक्कू आलेत काय बघूया आपण. चप्पल घातली आहे हिलवाली, पडली तर झाला. हे नारळीची झाडं लावली आहेत. हा आहे चिक्कूचं झाड. नाही, चिक्कू नाही आहे त्याच्यावरती. चिक्कू आहे की कोकम आहे तो? कोकम आहे ना, तेच बोलते. हा आहे कोकमाचं झाड बघा. चिक्कूचा नाही, कोकमाचा. मला वाटलं चिक्कूचा आहे, लांबून चिक्कूचा वाटला, पण कोकमाचं झाड आहे. बघा, नारळीची झाडं लावलेत पूर्ण भीमाईने. मस्त मस्त विव आहे यांच्या शेतामध्ये, जबरदस्त. हे बघा, उद्याला आपल्याला हे भांबरूड घ्यायचं आहे पोपटी लावण्यासाठी. बघा, पूर्ण शेतामध्ये भांबरूड आलं आहे. अजून काही मोठे मोठे झाले नाहीत, पण इथून घेऊन जाणार. ह्याच्याने पोपटीला एकदम टेस्ट येते. उद्या आपण घेऊन जाऊ हे. आणि हे बघा, भीमाईने राखण करण्यासाठी बनवलेलं. स्त्री म्हणजे कसं डुकरं बिकरं यायचे ना जास्त, रानडुकरं खूप आहे तिकडे. ते डुकरं नासाडी करायचे सर्व शेतीची, त्याच्यामुळे राखण करण्यासाठी इकडे रात्रभर ही लोकं राहायची, भीमाईने बाबा. बघा, खूप सुंदर असा शेती आहे. कोकमाची झाडं तर लावलेत भरपूर भीमाने. हा वाटतं ही आहे ना कोकम आहे की जांभूळ आहे हा? या बांधावरती पण हा गोंडा लावलाय. हा ते गोडबल इकडे खोटत आहेत फुलं. गोडबल जास्त पण नका घेऊ, बस झाले. आणि हा बघा, हा आहे जांभळीचं झाड. भीमाईच्या शेतीमध्ये जांभूळचं झाड पण आहेत. बघूया, भीमाईने शेतामध्ये हळद लावली आहे. ती 3% फक्त चार्जिंग उरली आहे गोप्रोमध्ये आपल्या. त्याच्या आतमध्ये आपल्याला दाखवायचं आहे. चला फटाफट. ओ हो हो हो, मस्त जबरदस्त. हे बघा, केळीची झाडं पण आहेत.
अरे ही
हे बघ, तिकडे झाडं केळीची भीमाईने लावलेत. मस्त बघा, फणस आहेत, फणसाचे पण झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. मस्त अशा शेतामध्ये सर्व प्रकार लावलेत. आणि हे सायाची झाडं बघा, साग साग, आमच्याकडे साया बोलतात त्याला. आणि हे बघा, भीमाईने पूर्ण तिच्या परत शेतामध्ये हळद लावली आहे, तिथपर्यंत पुढपर्यंत हळद लावली आहे. हळद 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 सर्वीकडे मस्त आहे. वा वा वा, बघा मस्त हळदीचा सुगंध, जबरदस्त. असा पूर्ण एवढा मोठा त्याचा शेत आहे भीमाईचा.
नाही असं म्हणजे असं मिक्स आहे सगळ्यांचं.
हा इथे पण कुणीतरी माच बनवला, इकडे पण राहत असतील कोणतरी.
मगाशी तुम्हाला दाखवलंच की आम्ही फुलं वगैरे आणायला गेलेलो आणि बोललो की झाडं वगैरे लावणार होतो, पण बघा आता वेळ आले झाडं लावायची, कारण की आम्ही पूजेमध्ये एकदम बिझी झालो, तिकडे कामं करायला गेलेलो. रंजिता तिकडे जेवणाच्या इथे गेले आणि मी पूजेच्या घरामध्ये होतो आणि आत्ता वेळ भेटला फायनली. आमची पूजा थोडी लेट झाली, आत्ता काहीतरी जस्ट 10.